नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज जाहीर झालेला आहे. आज दहा सप्टेंबर, आज मध्यरात्रीपासून महाराष्ट्रातील अनेक भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पण पाऊस हा कोणकोणत्या जिल्ह्यात पडणार आहे आणि पावसाचे प्रमाण किती राहणार आहे, तसेच हा पाऊस किती तारखेपर्यंत पडत राहणार आहे, पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाला सुरुवात होणार असून पावसाचे प्रमाण हे वाढतच जाणार आहे. तर आज रात्रीला नांदेड, उमरखेड, किनवट या भागात अठरा तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे जोरदार कायम राहणार आणि वाढत राहणार आहे. तसेच लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली या भागात तेरा सप्टेंबरपासून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर जवळपास अठरा सप्टेंबरपर्यंत या भागात पाऊस हा कायम राहणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या भागात तेरा सप्टेंबरपासून पाऊस सुरुवात होऊन ते जवळपास अठरा सप्टेंबरपर्यंत या भागात पाऊस पडत राहणार आहे. तर विदर्भातील बारा तारखेपासून पावसाला सुरुवात होऊन पावसाची तीव्रता चौदा तारखेपासून वाढणार आहे आणि या भागात सुद्धा अठरा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज हा कायम राहणार आहे. तर कोकणातील पालघर, ठाणे या भागात तेरा तारखेपासून पाऊस सुरू होणार आणि अठरा तारखेपर्यंत पाऊस सुरूच राहणार, असे माहिती संपूर्ण हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या अचूक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.